दक्षिण सोलापूर मतदारसंघात भाजप प्रवेशांना वेग आला आहे. यामध्ये माजी आमदार दिलीप माने यांचा भाजप प्रवेश येत्या काही तासात होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आमदार सुभाष देशमुख गटाचा विरोध बाजूला सारत भाजपने माने यांच्यासह काँग्रेसचे माजी आमदार सुरेश हसापुरे यांना पक्षात घेण्याची तयारी सुरू केली आहे. 2 दिवसात दोघांच्या प्रवेशाचा निरोप दिल्याचंही समजतं. भाजपने नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी मोठ्या प्रमाणावर मोर्चे बांधणी सुरू केली आहे. जिल्हा परिषद निवडणूक लवकरच जाहीर होण्याची शक्यता असल्याने पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी माढा, मोहोळ, उत्तर आणि दक्षिण सोलापुरातील गटांवर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. विरोधी गटातील नेत्यांना पक्षात आणण्याच्या सूचना आमदारांना देण्यात आल्या आहेत. माजी आमदार राजन पाटील व रणजितसिंह शिंदे यांच्या प्रवेशानंतर आता दिलीप माने यांचा प्रवेशही अंतिम टप्प्यात असल्याची चर्चा आहे. माने यांच्यासह शिवाजी सावंत, बाबाराजे देशमुख यांचा प्रवेशही लवकरच होऊ शकतो. विशेष म्हणजे महापालिका निवडणुकीत प्रभाग 24, 25 आणि 26 मधील 10 जागांवर माने गटाचा प्रभाव असल्याने भाजपची अडचण टाळण्यासाठी त्यांना पक्षात घेण्याचा निर्णय रणनीती आखणाऱ्या नेत्यांनी घेतल्याचे समजते.